सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेल मध्ये उपलब्ध तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे आणि तीन शर्ट मिळवा फक्त एक हजार आध्यात्मिक प्रवचनकार चांगंटी कोटेश्वर राव यांचे या ट्रेन मधून आता सोलापुरात आगमन झालेले आहे आणि गोमाता शाळेच्या वतीने जे तीन दिवसाचे आध्यात्मिक प्रवचन आयोजित करण्यात आलेले होते त्या समितीचे सर्व सदस्य सुद्धा आपण त्यांचं स्वागत करण्यासाठी रेल्वे स्टेशन येथे जमलेल्या असताना पाहत आहोत आता काही क्षणातच गाडीतून त्यांचा सोलापुराच्या पुण्य पावन नगरीत त्यांचं आगमन होणार आहे सोलापुराच्या पावन नगरीत कोटेश्वर राव यांचे आगमन झालेले आहे तीन दिवसाच्या आध्यात्मिक चा प्रवचनासाठी चाघंटी राव हे सोलापूरले आले असताना सोलापुरात सर्वप्रथम आपण आमच्या चॅनलद्वारे त्यांचे लाईव्ह दर्शन घेतात त्यांचे दर्शन त्यांचे आगमन सोलापुरात झालेले आहे आणि गोमाता शाळा समिती गोमाता सेवा समितीचे सर्व सदस्य त्यांच्या सेवेसाठी इथे उपलब्ध असताना आपण पाहतात आणि त्यांच्यासोबत त्यांचे सहकुटुंब सहपरिवारसुद्धा इथे सोलापुरात आगमन झालेले आहे त्यांचे आपण इथे आमच्या चॅनलद्वारे सर्वप्रथम पाहत आहात <सथ> phát biểu ngày qua và mang tới những gì khác. to một ngày được tổ chức diễn ra, lúc này lịch nhật và lúc này lịch nhật of lúc này lịch nhật và lúc này lịch nhật và lúc này lịch nhật và lúc này सोलापुरात सहपत्नी त्यांचे सत्ता सन्मान करण्यात आलेले आहे सोनलगिरी पटन एक स्वागतम सुस्वागतम सर ऐदो सार सोलापुरमो ऐदो सारी गोलापुरमो ఇంత ప్రేమ ఆప్యాత్మ మా సోలాపురం గురించి కూడా మీరు చూపిస్తున్నందుకు మాకు ఎంతో దర్శన భాగ్యం సార్ మీది ఇలాగనే మీ ప్రేమ మీ ఆశీర్వాదాలు మేము పొందుతూ ఉండాలి మాకు మీ సాన్నిధ్యం కలుగుతూ ఉండాలని కోరుకుంటున్నాము ఈ మూడు రోజులు మీ బిజీ షెడ్యూల్ లో కూడా మహారాష్ట్రలో పట్ల సోలాపురం గురించి మాకు మూడు రోజులు మీ షెడ్యూల్ ఇచ్చినందుకు మీకు మనపూర్వక ధన్యవాదాలు जय नेतय सो सु सता अंतम धन्यवाद लक्खत्म आनंद भगति देवतमस्वारम ओज्या श्री गणोद विष्णुना भगवान ने इतने सुंदर नाम लिए विष्णु भगवान त्रैश्वर रूपिन श्री समस्त संगारो आलेर पराचे उर ysbwyntedig at eich awdur o'r fath o'r fath o'r fath o'r fath Quan thế Â-la-hán, chơn nhân, chơn Phật, Phật

सोलापुरात आगमन झाले झाल्यानंतर जागंटी कोटेश्वर याच याच गाडीतून सोलापुरात मार्गस्थ होत आहेत सोलापुरात एक दोन तीन तासाच्या विश्रामानंतर ते आता पंढरपूर विठोरायाच्या दर्शनालासुद्धा जाणार आहेत आजच्या कामाची दिनचर्या त्यांची जवळपास सुरू झालेलीच आहेत इथून अखंड तीन दिवस ते सोलापूरांच्या संपर्कात राहणार आहेत सोलापुरांना आपल्या प्रवचनाच्या वाणीतून सुसंपन्न कर्णमधुर असे भाष्य करीत पाहन करणार आहेत तर चांगाटी कोटेश्वर यांचे आपले मनपूरक आभार मानूयात सोलापुरासाठी त्यांनी वेळ दिल्याबद्दल धन्यवाद